गृह मंत्रालयाचे अधिकारी शरद पवारांच्या निवासस्थानी दाखल झाले. सीआरपीएफचे अधिकारी आहेत जे सध्या शरद पवार यांच्या घरी दाखल झालेत. शरद पवारांच्या Delhi तल्या निवासस्थानी एक बैठक सुरू आहे आणि शरद पवारांच्या सुरक्षेचा आढावा घेतला जातोय. केंद्र सरकारनं शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा देऊ केलेली आहे आणि त्या संदर्भातली महत्त्वाची बातमी आहे. गृह मंत्रालयाचे अधिकारी सध्या शरद पवारांच्या निवासस्थानी दाखल झालेत आणि त्यांच्या सुरक्षेचा आढावा घेतला जातोय. सीआरपीएफचे अधिकारी आहेत जे शरद पवारांच्या घरी आता दाखल झालेत. शरद पवारांच्या Delhi तल्या घरी सध्या एक बैठक सुरू आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या आपल्या बरोबर आहेत. उर्वशी, गृह मंत्रालयाचे अधिकारी शरद पवारांच्या निवासस्थानी सध्या दाखल झालेत. काय नेमकं कारण आहे? सुरक्षेसंदर्भातलं हे कारण आहे?
सहा जनपद म्हणजे अ, शरद पवार यांचा Delhi चा निवासस्थान जे आहे तिथे आपण बघितलं तर सी आर पी एफ बरोबरच गृह मंत्रालयाचे आणि Delhi पोलीसचे ऑफिशियल्स या अ, इथे दाखल झाले आहेत. अ, मागच्या काही अर्धा तासापासून अ, ही अ, बैठक इथे अ, सुरू झाली आहे आणि एक सुरक्षेच्या संदर्भात अ, एक जे संशय व्यक्त केले गेलं ल- जस ज्या प्रकाराने केंद्र सरकारने झेड प्लस सिक्युरिटी दिलेली अ, अ, शरद पवार यांना, त्याच्यावरती ही बैठक आहे आणि अ, त्याच अ, सुरक्षेला घेऊन अ, सुरक्षेच्या संदर्भात हा आढावा घेतला जात आहे. सध्या तुम्ही बघितलं तर इथे खूप Delhi पोलीस ऑफिशियल्स अ, तुमच्या अ, फ्रेममध्ये दिसणार अ, आणि अ, बरोबरच इथे सी आर पी एफचे ऑफिशियल्स देखील आहेत आणि एक सिक्युरिटी कव्हरचं डिप्लॉयमेंट कशा प्रकाराने होणार आणि काय होणार याला घेऊन ही बैठक आहे. अ, आपण बघितलं तर अ, शरद पवार हे कालच अ, अ, जे आहे रात्री इथे अ, संध्याकाळी अ, Delhi रवाना झालेले आणि Delhi त येऊन हे खास एक इम्पॉर्टंट बैठक होती, ह्याच्यासाठी खास इथे आले आहेत की झेड प्लस सिक्युरिटी कव्हर हा कसा असणार, डिप्लॉयमेंट काय असेल, त्याला घेऊन C R P F, Delhi police officials आणि बरोबरच गृह मंत्रालयाचे ऑफिशियल्स देखील निव-, यांच्या निवासस्थानी इथे दाखल झाले.
हम्म, हम्म. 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 ठीक, धन्यवाद उर्वशी दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी Delhi मधून आपल्या बरोबर होत्या. तर शरद पवारांच्या निवासस्थानाबाहेरून काय नेमकी परिस्थिती आहे या संदर्भातली त्यांनी माहिती दिली. तेव्हा गृह मंत्रालयाचे अधिकारी सध्या शरद पवारांच्या घरी दाखल झाले आणि त्याचीही दृश्य आपण पाहतोय. सीआरपीएफचे अधिकारी शरद पवारांची त्यांनी भेट घेतली आहे. सध्या त्यांची बैठक सुरू आहे. एकंदरीत शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा दिल्यानंतर कशा प्रकारे या सुरक्षा रक्षकांची डिप्लॉयमेंट असेल या संदर्भात ही चर्चा आहे.
Zee चोवीस तास.